तर वळूयात पुण्याकडे. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची विसर्जन मिरवणूक अलका टॉकीज चौकामध्ये दाखल झाली आहे. काल रात्री अकरा वाजता टिळक पुतळ्यापासून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली होती. मानाच्या पाच गणपतींनंतर सगळ्याच सार्वजनिक गणपतींचं विसर्जन केलं जातं. तेवीस तासांपासून पुण्यात गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक ही सुरू आहे. आता चोवीस तास होऊन गेलेले आहेत, विसर्जन मिरवणूक ही अजूनही सुरू आहे. तर भाऊ रंगारी गणेश मंडळाचा सगळ्यात पहिला देशातला सार्वजनिक गणपती अशी ओळख असलेला हा गणपती, त्याची विसर्जन मिरवणुकीची ही दृश्य आपण पाहतोय. अलका चौकात ज्यावेळेला गणपती दाखल झाला तेव्हाची ही दृश्य. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, काय सध्याचे अपडेट्स?
नक्कीच प्रज्ञा, मला खरं तर तुमचा इथे आवाज येत नाहीये, परंतु आपण जसं माझ्या मागे बघू शकता की प्रचंड गर्दी ही आपल्याला पाहायला मिळते आणि तसंच गेल्या तेवीस तासांपासून ही मिरवणूक चालू आहे आणि अजूनही किमान दीडशे मंडळ हे बाकी आहेत आणि त्यांची विसर्जन मिरवणूक ही याच चौकातून जाणार आहे. सध्या आपल्याला पोलीस पोलीस सगळे ॲक्शन मोडमध्ये दिसायला दिसतील, कारण दुपारच्या तीन वाजेपर्यंत ही मिरवणूक चालेल अशी शक्यता वर्तवली जाते. कारण कालपासनं काल मानाच्या गणपतीनंतर जे प्रमुख गणपती होते पुण्यातले त्यांना विसर्जन त्यांचं विसर्जन व्हायला बराच वेळ लागला, त्यामुळे बाकीचे जे उपनगरामधले जे मंडळ आहेत त्यांचं विसर्जन हे आत्ता होते. तसंच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर जे प्रमुख आणि मानाचे जे गणपती असतात त्याला पारंपरिक पद्धतीने त्यांचं विसर्जन होतं, परंतु हे जे बाकीचे जे मंडळ आहेत ते बऱ्यापैकी डीजेचा वापर करतात. आता जे मंडळ डीजेचा वापर करतील त्यांच्यावरती रीतसर कारवाई होणार असं देखील प्रशासनाकडून सांगण्यात येते, कारण हे जे डीजे डीजे जे डीजेचा जे वापर करतायत ते काही डेसिबल्सच्या वर असल्याने मीटर इकडे मीटर सुद्धा लावले गेलेले आहेत, त्या मीटरवरती त्या डेसिबल्सचा लेवल चेक करून रीतसर त्यांच्यावरती कारवाई देखील होणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र आपण सध्या बघतोय ही दृश्य आहेत आणि अतिशय बोलकी आहेत. पुण्यामध्ये सुद्धा ही स्थिती आहे आणि तब्बल आपण बघतोय की अठ्ठेचाळीस तासांचा कालावधी सुद्धा अनेकदा लागलेला आहे. ही वेळ येऊ नये अशीच अपेक्षा आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती. पुण्यामध्ये विसर्जन मिरवणूक ही सुरूच आहे आणि विसर्जन मिरवणुकीदरम्यान मोठे आवाज सुद्धा पाहायला मिळतात. पारंपरिक पद्धतीनं ज्या जुन्या मूर्ती आहेत किंवा जे मूळ गणपती बाप्पा आहेत त्यांचं विसर्जन होताना पाहायला मिळतं, तर दुसरीकडे जोरदार आवाज हा पाहायला मिळतोय. दोन दृश्य, लालबागच्या राजाचं सुद्धा विसर्जन होतंय. अगदी काहीच मिनिटांमध्ये लालबागच्या राजाला निरोप दिला जाईल. अरबी समुद्रामध्ये खोल भागामध्ये नेत विसर्जन केलं जाणार आहे. तराफ्यात बसून आता बाप्पाची मूर्ती ही खोल समुद्रात हळूहळू पुढे सरकेल आणि त्यानंतर विसर्जन सोहळा पार पडेल. विसर्जन करताना दरवेळेला दखल घेतली जाणं हे गरजेचं होतं. गेल्या काही वर्षांमध्ये टीका झालेली होती की विसर्जन मिरवणुकीदरम्यान बाप्पाची मूर्ती ही सरळच खाली गेली पाहिजे आणि त्यावरतीच फोकस केंद्रित करत आता इथून पुढे म्हणजे गेल्या काही वर्षांपासून बाप्पाची मूर्ती ही व्यवस्थित विसर्जित केली जाते. आणि या बातमीवरती आपण राहणारच आहोत. तुर्तास घेतोय एक छोटासा ब्रेक.